थंडीच्या दिवसामध्ये अनेक लोक अनेक ठिकाणी पर्यटक म्हणून फिरण्यासाठी जात असतात. काही पर्यटक फिरत असतानाच काही गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात, तर काही अनेक वेळा आपल्याला धोके सहन करताना अनेक लोक पाहतो. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ आहे, ज्याची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आजूबाजूला सर्व बर्फ पाहायला भेटतोय आणि बर्फ असल्यानेच एक दगड म्हणजेच मोठा दगड त्या बर्फामधूनच तुटून खाली पडताना पाहायला भेटतोय आणि जो दगड आहे तो पर्यटक जे असतात त्या पर्यटकांवरती येताना पाहायला भेटतोय. तो दगड खाली येताना पाहता तो दगड आल्यानंतर ते थोडं बाजूला सरकतात आणि बाजूला सरकल्यानंतर जो दगड असतो तो आपली दिशा बदलून दुसऱ्या साईडला जात असतो आणि तेवढ्यातच त्यांचा जीव वाचतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे एवढं, जेव्हा आपण कुठेही कोणत्याही ठिकाणी जेव्हा फिरायला जातो किंवा इतर ठिकाणी पर्यटकाला जातो तेव्हा अशा प्रकारचे धोके आपण सहन करताना अनेक लोकांना पाहतो. म्हणूनच कधीही कुठेही केव्हाही जर आपण जात असाल तर प्रथम आपली सुरक्षा, आपली सेफ्टी याकडे लक्ष देणं गरजेचं असतं आणि नंतरच आपण त्या ठिकाणी जाणं गरजेचं असतं. जर चुकून समजा या लोकांचा या दुर्घटनेकडे लक्ष नसता किंवा या दगड खाली येणाऱ्याकडे जर लक्ष नसता तर किती मोठी दुर्घटना घडली असती याचा आपण अंदाज लावू शकत नाही. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.